नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आता जाऊया धाराशिव लोकसभा निवडणुकीकडे. धाराशिव लोकसभा मतदारसंघातील रणधुमाळी आपण पाहूया. धाराशिव मतदारसंघामध्ये यावेळी रंगणार दीर भावजईचा सामना. महाराष्ट्रातील मतदारसंघ हा महत्त्वाचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व सध्या ओमराजे निंबाळकर करत आहेत. ते आता पुन्हा दुसऱ्यांदा उभे आहेत. शिवसेनेत फूट पडली तरी त्यांनी मात्र शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या पक्षासोबत राहणे पसंत केले. यावेळी मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये चांगलीच रणधुमाळी रंगलेली आहे. या मतदारसंघात महाराष्ट्रातील सर्वच पक्षाच्या दिग्गज नेत्यांनी आपापल्या सभा या ठिकाणी जोरदारपणे घेतलेल्या आहेत. यावेळी त्यांच्या विरोधात महायुतीकडून राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाकडून सौ अर्चना पाटील यांनी उमेदवारी दाखल केली आहे. तर बाकीच्या पक्षांनीही उमेदवारी दाखल केली असली तरी खरी लढत ही ओमराजे निंबाळकर व अर्चना पाटील यांच्यातच होणार आहे. या दोन्ही उमेदवारांनी आपापली मोठी ताकद या मतदारसंघात सध्या लावलेली आहे. त्यामुळे सर्वच पक्षांच्या तोफा या मतदारसंघात जोरदारपणे धडाडताना दिसत आहेत. ओमराजे निंबाळकर यांना रात्री अपरात्री कधीही फोन उचलून कार्यकर्त्यांची कामे करणारा खासदार म्हणून त्यांची महाराष्ट्राला ओळख आहे. त्यांनी मतदारसंघातही बऱ्यापैकी लोकप्रियताही त्यांची आहे. तर महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांचा महायुतीच्या कार्यकर्त्यांनी मोठे मताधिक्य देऊ असा निर्धार नुकत्याच झालेल्या मेळाव्यामध्ये केला आहे. ओमराजे निंबाळकर यांनीही गेल्या 5 वर्षामध्ये केलेल्या कामाचा आढावा जनतेसमोर ठेवला आहे. त्यामुळे ओमराजे यावेळी पुन्हा एकदा विजयी होतील असा दावा त्यांच्या सर्वच कार्यकर्त्यांनी केला आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. उमरगा, लोहारा, भूम, परंडा, वाशी, तुळजापूर, धाराशिव, कळंब, बार्शी आणि औसा या विधानसभा मतदारसंघापैकी धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघ वगळता अन्य 5 मतदारसंघ हे महायुतीसाठी पोषक आहेत. त्यामुळे ओमराजेकडून केंद्र व राज्य सरकारच्या धोरणावर टीका न करता वैयक्तिक व कौटुंबिक मुद्द्याभोवती प्रचार यंत्रणा काम करीत असल्याचे सध्या दिसून येत आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धाराशिव मतदारसंघामध्ये हाय व्होल्टेज सध्या प्रचार या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे या मतदारसंघात काय होणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.